धार्मिक विधींनंतर बाळासाहेबांचा अस्थिकलश उद्धव ठाकरेंकडे. अखेरच्या निरोपानंतर शिवाजी पार्क सुनं सुनं. शिवतीर्थावर बाळासाहेबांचं स्मारक व्हावं, शिवसेनेचे नेते मनोहर जोशी यांची इच्छा. या संदर्भात सरकारशी बोलणार असल्याचीही माहिती. शिवसेनेच्या आवाहनानंतर मुंबईतील सर्व व्यवहार सुरळीत. किरकोळ दुकानं, APMC market सुरू. पनवेलमध्ये हत्याकांडातील मुख्य आरोपी अटकेत. पैशांसाठी हत्या केल्याचं उघड. ऊसदराच्या आंदोलनावर तोडगा निघण्याची शक्यता. रक्तपात थांबणार असेल तर 2500चा दर मान्य, राजू शेट्टी यांचं स्पष्टीकरण. 127 दिवसांच्या अंतराळ मोहिमेनंतर सुनीता विल्यम्स सहकाऱ्यांसह पृथ्वीवर. मोहिमेदरम्यान सुनीताचे नवे विक्रम. आता batmya विस्ताराने. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अखेरचा निरोप दिल्यानंतर त्यांच्या अस्थी आणण्यासाठी उद्धव ठाकरे शिवतीर्थावर दाखल झालेत. धार्मिक विधी पार पडल्यानंतर बाळासाहेबांचा अस्थिकलश उद्धव ठाकरे यांच्याकडे सोपवण्यात आला. यावेळी त्यांच्यासह शिवसेनेचे अनेक नेते उपस्थित होते. शिवतीर्थावर बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक व्हावं अशी इच्छा शिवसेनेचे नेते मनोहर जोशी यांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात आपण सरकारशी बोलणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. बाळासाहेबांचा अस्थिकलश घेण्यासाठी उद्धव ठाकरेंबरोबर मनोहर जोशी देखील शिवाजी पार्कवर आले होते. त्यावेळी जोशींनी ही इच्छा व्यक्त केली आहे. मुंबईतील सर्व किरकोळ दुकानं आज नियमित सुरू राहणार आहेत. शिवसेनेने कोणताही बंद पुकारला नसल्याचं शिवसेनेकडून सांगण्यात आलंय. त्यानंतर ठोक व्यापाऱ्यांनी प्रस्तावित संप मागे घेतला. तसंच APMC मार्केटही सुरू राहणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. पनवेलमधील चौघांच्या हत्येप्रकरणी प्रमुख आरोपीला अटक करण्यात आली आहे. चंद्रकांत वाघमारे असं त्याचं नाव असून तो पनवेलमधील मोहापाडाचा रहिवासी आहे. पैशांसाठी हे हत्याकांड झाल्याचं स्पष्ट झालंय. पश्चिम महाराष्ट्रातील ऊसदर आंदोलनावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचा रक्तपात थांबणार असेल तर ऊसाच्या दराच्या तडजोडीला तयार असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सांगितलंय. रक्तपात थांबणार असेल तर ऊसाला 2500 रुपयाचा भाव मंजूर असल्याचं शेट्टी यांनी म्हटलंय. भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विल्यम्स आज पृथ्वीवर सुरक्षित पोहोचली आहे. तब्बल 127 दिवसांच्या अंतराळ मोहिमेनंतर सुनीता आपल्या दोन्ही सहकाऱ्यांसह कझाकिस्तानच्या अर्कैलजवळ उतरली. या मोहिमेदरम्यान सुनीताने 3 विश्वविक्रम आपल्या नावावर प्रस्थापित केलेत.